स्वागतम सुसहितच्या प्रांगणामध्ये जमलेल्या सर्व देशप्रेमीवासियांच मी जिल्हा परिषद शाळा कसारा नंबर एक चा प्रतिनिधी या नात्यानं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो बंधुल्ल काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत पसरलेली आपली हिंदू रांगडी संस्कृती आणि त्यामध्ये अग्रेसर असणारा आपला भारत देश धनकट काळा वरुण रांगडा होपड बहोबड मातीचा सगळे सावधांमध्ये थांबतील विघ्नेश आवाज नकोय आता पहिलीचे मुलंयचे नेत्याचा पण आवाज नाही आता पूर्ण कार्यक्रम होपर्यंत शांत उभं राहायचंय <laughs> आवाज़ बंद कर सलाम वालेकुम It's all